चोरीच्या उद्देशाने फिरणाऱ्या चोरट्यांच्या टोळीचा गावकऱ्यांनी सिनेस्टाईल पाठलाग करत दोघांना पकडून बेदम चोप देत पोलिसांच्या स्वाधीन केलं. सांगलीच्या पलूस तालुक्यातील आमणापूर येथे हा प्रकार घडला. आमणापूर गावामध्ये चोरींची टोळी आल्याचा संशय काही तरुणांना आला. यानंतर गावकऱ्यांनी एकत्र येत चोरट्यांच्या टोळीचा पाठलाग सुरू केला. दरम्यान काही चोरट्यांनी दुचाकीवरून पलायन केलं, तर यापैकी तिघा चोरट्यांनी कृष्णा नदी पात्रामध्ये उड्या घेतल्या. त्यातील दोघा जणांना काठावर गाठून गावकऱ्यांनी ताब्यात घेत बेदम चोप देत भिलवडी पोलिसांच्या स्वाधीन केलं. तर पलायन करणाऱ्या दोघांच्याकडून चोरीसाठी लागणारे साहित्याची बॅग देखील जप्त करण्यात आली. सुमारे दोन ते तीन तास गावामध्ये चोरांना पकडण्यासाठीचा सिनेस्टाईल थरार सुरू होता आणि भिलवडी पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेत दोघा चोरट्यांना ताब्यात घेतल्याने मोठा अनर्थ टळला.